तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Siddhagad cha dipak YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओची सुरुवात डायरेक्ट सड्यावरून म्हणजे माझ्या घरून होते. तर आज मम्मी पण आली आहे माझ्यासोबत सड्यावरती, म्हणजे राहिलेली कामं होती जी साफसफाई वगैरे राहिली होती आणि हळद वगैरे काढायची आहे, ती उकडत घालायची आहे, परत त्याची हळद कुटायला द्यायची आहे. तर अशी बारीक सारीक जी कामं होती ती करण्यासाठी मी आणि मम्मी आलो आहोत. तर पप्पा पण आहेत, ते काकाचं काम राहिले होतं, ते पप्पा तिकडे करतायत. तर आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, आवडला तर लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी हे बघा, हे आमच्या घर मागच्या बाजूने हे बघा असं दिसतं. आणि हे बघा इकडे ही हळद खांदायची आता. तर आता आपण जाऊया पप्पांकडे, तिकडे घराचं काम चालू आहे काकाच्या. तर आता आपण तिकडे जाऊया, बघूया काम कितपत झालं आहे काम ते. तर मंडळी हे बघा, हे प्लास्टर केलं नव्हतं बाहेरून, ते आता पूर्ण झालं आहे. बघा या बाजूने प्लास्टर, आणि हे पहिलेच होतं प्लास्टर कलर वगैरे केलेला. हे बघा, आणि इकडे काम चालू आहे बघा, इकडे आपले पप्पा आहेत, काम करतायत. हे संडास बाथरूम ना पप्पा. तर मंडळी हे बघा, हा संडास, इकडे बाथरूम, आणि इथे एक दरवाजा पाडायचा आहे, तो आज उद्या पाडू. आणि हे किचन आहे, हे बघा. तर काम चालू आहे. चिरे ते बघा तिकडून आणतायत चिरे. आणि या साईडचं पण प्लास्टर झालं आहे बघा. आता आतमध्ये जाऊन आपण बघूया घर कसं आहे ते. हे बघा इकडे सिमेंट वगैरे ठेवलं आहे, म्हणजे अजून बरंच काम आहे. ते आता आतमध्ये जाऊया आपण. हे बघा इकडे दोन रूम केले आहेत, पहिल्या इकडे एकच रूम होता, तेव्हा आता इकडे देवासाठी एक रूम केला आहे आणि इकडे वेगळा एक रूम केला आहे. आणि हे बघा इथे हा एवढ्या भागात दरवाजा पाडायचा आणि तिकडे संडास बाथरूम आणि किचन. तर असा घराचा बांधायचा आहे, अजून काम करायचं बाकी आहे. आणि माझ्या चुलत काकाचं घर इकडे.
हे बघा. तर मंडळी, मम्मी चहा घेऊन आली आहे बघा आमदारांसाठी.
धरा, तुला घे.
दे मला. थांब, मी घेतो. तर मंडळी, या तुम्ही पण चहा पियायला, संध्याकाळचा कोरा चहा. तर तुम्ही पण या. हे बघा, इकडे आता पप्पाने चहा प्यायला आलेत. आणि हे बघा, हे माझ्या दुसऱ्या काकाचं घर. याचं काम पण पप्पांनीच केलं होतं गेल्या वर्षी. हे बघा, याचं काम पूर्ण झालं आहे. हे बघा वातावरण बघा, संध्याकाळचे आता 4 वाजलेत आणि वातावरण बघा. तर पप्पा इथे बघ चिरे लावत आहेत. तर आपण पण आता निघूया. म्हणजे घरी जी कामं आहेत, हळद वगैरे काढायची बाकी आहे, ती आता मम्मीसोबत आपण तिकडची कामं करूया. तर मंडळी, हे बघा मम्मीचं काम इकडे चालू आहे. आणि हे बघा, इतके कांदे हळदीचे जमा केले आहेत. ते आता झालं की सर्व उकडणार, त्यानंतर सुकत घालणार, त्यानंतर त्याची हळद करणार. मम्मी इकडे काम करते तोपर्यंत आपण इकडे आजूबाजूला फिरूया. तुम्हाला दाखवतो मी. हे माझं घर हे बघा. आणि हे बघा, अळूची पानं दाखवतो तुम्हाला मी. ही बघा केवढी मोठी आहे ती बघा. हे बघू शकता, एक पान बघा, अळूचं पान किती मोठे आहे ते. अशी 1, 2, 4 पानं आहेत. हे बघा, अजून पण पानं येत आहेत. इकडे कढीपत्ता आहे, आमचा माड, इकडे पण माड आहेत. इकडे एक माड आहे आमचा. हे सुपारीचं झाड आहे, सुपाऱ्या पण लागल्या आहेत त्याला, वरती आहेत. आणि इकडे आमचं काजूचं झाड आहे इकडे. हे बघा, हा आमच्या घराच्या बाजूचा परिसर आहे. हे बघा, माडाची झाडं जास्त आहेत थोडी. हे बघा, तर म्हणजे हा बघा आपला कुत्रा टिपो, ये ये. तर एकदम आता म्हातारा झाला आहे बघा, बरीच वर्ष झाली त्याला.
तर मंडळी ही बघा हळद, ही बघा आता संपूर्ण हळद मम्मीने काढली आहे ही बघा. आता ही काय करणार मम्मी?
हे साफ करणार आणि सारवणार आणि कांदा सुकत ठेवणार, हळद उकडणार, सुकत टाकणार.
तरी आता उकडणार ही बघा. ही अशी साफ करते मम्मी आता, आणि साफ करून झाल्यानंतर ही उकडणार आणि त्यानंतर सुकत घालणार आणि त्यानंतर त्याची हळद होणार. ही बघा. तर मंडळी आता सर्व कामं वगैरे झाली आहेत आणि मी पण हे बघा आता येऊन बसलो आहे. तर मम्मी पण आता येते. तर मम्मी आणि मी आता चाललो आहेत खाली कसालला. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.